इतर ठिकाणावरून आपण धावपळ करत येणार आणि मीटिंगमध्ये बसणार, तर पहिली रिक्वायरमेंट ही असणार आहे की आपण मीटिंगमध्ये आलो की आपलं माइंड आधी पीसफुल आणि रिसेप्टिव्ह बनवणं गरजेचं आहे. आपलं माइंड आधी रिसेप्टिव्ह बनवण्यासाठी त्याला पीसफुल झालं पाहिजे. ते म्हणजे आपलं माइंड मीटिंगमध्ये आलं पाहिजे आणि आपण इकडून तिकडून थकून भागून काही कामं करून काही विषय आपले दिवसभर चाललेले असतात आणि त्याचा आपल्यावर परिणाम होतो. आपलं माइंड असंच वर्क करतं. ते माइंड ज्याच्या ज्याच्या संपर्कात असतं, माइंड ज्या ज्या गोष्टींच्या संपर्कात असतं त्याचा त्याचा त्याच्यावर परिणाम होत असतो. आणि ज्याच्या ज्याच्या संपर्कात याचा अर्थ इंद्रियांचे विषय आणि त्याचे आपल्यावर होणारे परिणाम म्हणजे संस्कार म्हणू आपण त्याला. आणि संस्कारांची मेमरी आणि मेमरीतून कुठली गोष्ट कधी अशी पॉपअप होते, कधी एखादी गोष्ट पॉपअप होते आणि ती मनाला डिस्टर्ब करू शकते. म्हणून आधी आपल्याला ते जे निर्माण होतं मनामध्ये, जे पॉपअप होतं, जे वर येतं मनामध्ये, त्याचं आपल्याला भान आलं पाहिजे, त्याची sati आली पाहिजे. याचा अर्थ असा की आपल्याला कायमच्या मनाच्या संपर्कात राहता आलं पाहिजे. आपल्याला कायमच्या मनाच्या संपर्कात आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे. म्हणजे मन ज्या ज्या गोष्टीमुळे डिस्टर्ब होतं, ज्याचा ज्याचा मनावर परिणाम होतो, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सतीला जागृतीला जाणवणार. म्हणजे सतीला जाणवणार, जागृतीला जाणवणार. आणि जागृतीला ती गोष्ट जाणवली तर जागृतीचं लक्षण असं आहे किंवा जागृत मनाचं चित्ताचं लक्षण असं आहे की ते आपोआप मनाला आणि चित्ताला शांत करतं.
नॅचरली. आणि म्हणून आपली साधना अशी आहे की आपल्याला खरं म्हणजे 24 hour किंवा परमनंटली आपल्याला आपल्या संपर्कात राहता आलं पाहिजे. आणि ते जर साध्य झालं आपल्याला, तर आपल्याला कधीही मन डिस्टर्ब झालं की त्याला ती जागृती, ती sati, ते भान नॅचरली शांत करतं. ही पद्धत, मनाची पद्धत एक किंवा हा गुणधर्म, सतीचा गुणधर्म, जागृतीचा गुणधर्म आपल्याला आधी लक्षात घेतला पाहिजे की आपण हे सगळं कशासाठी करतो. sati जागृतीचा अभ्यास, भान, अवेअरनेस, अवेकनिंग ही प्रॅक्टिस आपण कशासाठी करतो त्याचं आपल्याला थोडंसं पूर्वज्ञान पाहिजे, माहिती पाहिजे आपल्याला की आपण हे सगळं काय करतो आणि कशासाठी करतो. कारण आपल्या समोर जर उद्देश नसेल, आपल्या समोर जर क्लॅरिटी नसेल, आपण काय करतो हे आपल्याला माहिती नसेल, तर ती गोष्ट आपल्याकडून फार काळ होत नाही. मेकॅनिकली एखादी गोष्ट करणं, कृत्रिमरित्या एखादं टेक्निक फॉलो करणं सोपं असतंय, परंतु ते का करायचं, एखादी गोष्ट का करायची किंवा एखादं टेक्निक सुद्धा फॉलो करायचं म्हणजे नेमकं का का करायचं, ते काय करायचं आणि का करायचं. आता याला टेक्निक म्हणायचं असेल तर टेक्निक म्हणा तुम्ही, पण ही गोष्ट टेक्निकल नाही किंवा मेकॅनिकल नाही, ही गोष्ट नॅचरल आहे. ही गोष्ट नॅचरल आहे. बुद्धाला जे सापडलेलं आहे, बुद्धांना जे सापडलेलं आहे ती ही गोष्ट सापडलेली आहे की जागृती, sati, भान हे अस्तित्वाचं स्वरूप, आपल्या जीवनाचं स्वरूप, आपल्या मनोकायिक म्हणजे बॉडी आणि माइंड या मनोकायिक अस्तित्वाचं स्वरूप आपल्याला sati जागृती लक्षात आणून देते आणि ती sati जागृतीच आपल्याला आपले प्रॉब्लेम सोडवायला किंवा ताणतणाव कमी करायला मदत करते. हे मला वाटतं बुद्धांना शेवटी लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी मग त्याच गोष्टीवर जो शेवटी फोकस केला बुद्धगयेमध्ये, त्यांची जागृतीची पातळी म्हणजे हायेस्ट, म्हणजे अल्टिमेट झाली. आणि म्हणून त्यांना सम्यक संबुद्ध संपूर्ण जागृत म्हटलं जातं. जागृतीचा क्लायमॅक्स त्यांनी गाठला आणि तो क्लायमॅक्स म्हणजे काय होता, तर या शरीराचं भान, या जिवंत शरीराचं भान, शरीरातल्या जाणीवांचं भान म्हणजे फिलिंग, आत्ता आपण ज्याच्यावर चर्चा करतोय त्या चित्ताचं भान. चित्त आता थोड्या वेळापूर्वी मी सुनील सरांशी बोलत होतो, सुनील साळवेंशी, की मला आता परवा परवा असं जाणवलंय का आतापर्यंत आपण चित्त म्हणजे भावना म्हणतोय, तर चित्त म्हणजे भावना आहेत, पण त्याहीपेक्षा ज्याला चित्त आपण म्हणतो ते चेतवणार आहे, चेतवणार आहे. तर चेतवणाऱ्या भावना आहेत म्हणण्यापेक्षा इच्छा, आकांक्षा, तृष्णा या चेतवतात माणसाला. आणि इच्छा, आकांक्षा ह्याच जास्त आपल्यालाही जाणवतात. म्हणजे आपण भावना आपल्याला समजता समजत नाहीत ही वेगळी गोष्ट आहे, समजतील किंवा समजणार नाही, पण इच्छा समजतात. पण आपण म्हणजे जसं आपण म्हणतो की मी विचार करतो, हे आपण सहज बोलतो, तसं माझ्या मनात अशी इच्छा निर्माण झाली हे आपण सहज बोलतो. तर ती इच्छा, आकांक्षा आणि त्याच्यामधला अतिरेक म्हणजे तृष्णा. हे पाहिजे ते नको, असं पाहिजे तसं नको, त्यातला अतिरेक म्हणजे तृष्णा. म्हणजे चित्त म्हणजे तृष्णा आहे, इच्छा, आकांक्षा आहे. तर हे आपण थोडंसं आता सुधारणा करून घेणार आहोत आपल्या याच्यामध्ये. तर हे सतीला जाणवतं. म्हणजे sati साधनेचाच परिणाम आहे, तो आपल्याला नवीन नवीन गोष्टी सापडत जातील, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी सापडतील. म्हणजे काही काही साचा जो आहे तो एक सारखा राहणार. म्हणजे आता शरीर मला पण आहे, तुम्हाला पण, प्रत्येकाला आहे. म्हणजे शरीर जरी वेगवेगळं असलं आपलं, पण शरीर नावाची जी गोष्ट आहे, जे अस्तित्व आहे, ते सगळ्यांचं एकसारखंच आहे. आपण सर्वजण जिवंत आहोत हे साम्य आहे. आपल्या सर्वांमध्ये जाणीव आहेत, फिलिंग आहेत, काहीतरी वाटतं, काहीतरी जाणवतं, हे साम्य आहे, हे एकसारखी गोष्ट आहे. काय जाणवतं ही वेगळी गोष्ट आहे, पण जाणवणं हे समान आहे.
आपल्यामध्ये इच्छा, आकांक्षा, तृष्णा आहेत, ह्या एकसारख्या आहेत. त्याचं स्वरूप वेगवेगळं असू शकतं, त्याचं कारण वेगवेगळं असू शकतं, कारण प्रत्येकाची लाईफस्टाईल, जीवनशैली वेगवेगळी आहे, प्रत्येकाचे संस्कार वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाचं इच्छा, आकांक्षा, तृष्णा म्हणजे चित्त वेगळं असू शकतं, पण चित्त नावाची गोष्ट जी आहे ते तुमच्या माझ्यामध्ये सगळ्यांमध्ये एकसारखी आहे. प्रत्येकाकडे मेंदू आहे, ब्रेन आहे. ब्रेन हे समान गोष्ट आहे. आता माणसांमध्येच नाही, की इतर प्राण्यांमध्ये पण आहे. आणि असं म्हणतात काही प्राणी विचार पण करत असतील. पण माणसं विचार करतात हे मात्र आपल्याला दिसतं, जाणवतं आपल्या सकट. आता ते चांगला विचार करतात की वाईट विचार करतात ही वेगळी गोष्ट आहे, पण विचार ही समान गोष्ट आहे. म्हणजे मेंदू, विचार, ज्याला खरं म्हणजे मनोधम्म म्हटलेलं आहे, थिंकिंग प्रोसेस, माइंड, मन आणि मनातले विचार, ही गोष्ट सगळ्यांमध्ये एकसारखी आहे. पण मन काय विचार करतं हे ज्याच्या त्याच्या संस्कारावर अवलंबून आहे. हे ज्याच्या त्याच्या त्याचं काय म्हणतात, मनाचं वळण जे आहे, त्याचा जो स्वभाव आहे, हॅबिट आहे, त्याच्यावर अवलंबून आहे. आणि हे सगळं त्या संस्कारावर अवलंबून आहे. आपण काय, आपला विषय काय चाललाय की आपल्यामध्ये या सगळ्या गोष्टी समान आहेत, त्याचं स्वरूप वेगवेगळं आहे, परंतु मूळतः काया, वेदना, चित्त, मनोधम्म म्हणजे विचार प्रक्रिया, ब्रेन, हे सगळ्यांमध्ये एकसारखं आहे, पण त्याचं स्वरूप वेगवेगळं आहे. जसं माणूस, जगामध्ये माणूस एकसारखाच आहे, माणूस नावाचा प्राणी जो आहे तो एकसारखाच आहे. त्याला डोका नावाचा प्रकार आहे, त्याला इंद्रिय आहेत, त्याला ही बाकीची काया आहे, त्याला हात आहेत, पाय आहे. माणूस बोलतो, मुकी माणसं असतील ती गोष्ट वेगळी, परंतु त्यांच्यात बोलण्याची क्षमता असते. अपवाद सोडला तर सगळी माणसं बोलतात, सगळ्यांची काया एकसारखी आहे, सगळ्यांचे अवयव एकसारखे आहेत.
पण त्याच्यात दिसण्यात भिन्नता असू शकते, रंगात भिन्नता असू शकते, पण शरीर सगळ्यांमध्ये सगळ्यांचं एकसारखंच आहे. म्हणजे त्यातले घटक एकसारखेच आहेत. सगळ्यांच्या जाणीवा नावाची गोष्ट एकसारखीच आहेत, पण जाणीवा वेगवेगळ्या आहेत, पण जाणीवा नावाची गोष्ट एकसारखीच आहे. चित्त सगळ्यांमध्ये आहे, विचार प्रक्रिया सगळ्यांमध्ये आहे. आपण असा विषय चालला आपला का गुंतागुंतीच्या ह्या जीवनामध्ये आपल्याला विचलित करणाऱ्या खूप गोष्टी असतात. आपल्याला आता हे शिकायचंय ह्या जागृतीच्या कार्यशाळेमध्ये किंवा इथं किंवा आपल्या ज्या लाईव्ह कार्यशाळा चालतील, आपले वर्ग चालतील, sati स्कूल ऑफ अवेकनिंगमध्ये असो नाही तर पर्सनल बोलण्यामध्ये असो, कम्युनिकेशनमध्ये असो, काउन्सिलिंगमध्ये, हे जे काही चालेल त्या सगळ्याचा उद्देश एकच असणार आहे की आपले हे जे गुंतागुंतीचं अस्तित्व आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय, हे आपल्याला लक्षात घ्यायचंय. आणि ह्याच्यातले जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम, त्या यातना, ते डिस्टर्बन्स, कारण तो प्रॉब्लेम आहे आपला. आपण आनंदी असेल तर आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला सुख असेल तर काय प्रॉब्लेम नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत असतील तर काय प्रॉब्लेम नाही. परंतु बऱ्याचशा इच्छा पूर्ण होत नाहीत, बऱ्याचशा तृष्णा पूर्ण होत नाहीत आणि तिथं मन डिस्टर्ब होतं आणि तो आपला प्रॉब्लेम आहे. आणि तो कसा सोडवायचा ह्याच्यासाठी सगळ्यांची धडपड चाललेली असते. बुद्धांची जी काही या जागृतीची शिकवण आहे ती आपल्याला असं सांगते की आपले हे जे सगळे प्रॉब्लेम आहेत जीवनातले, हे सोडवणं आपल्या अखत्यारीतलं काम आहे, आपल्या दायऱ्यातलं काम आहे, आपल्या क्षमतेतलं काम आहे. अशक्य नाही, ते पॉसिबिलिटी आहे, पॉसिबल आहे ते. परंतु आपल्या क्षमतेचं जरी काम असलं तरी ती क्षमता निर्माण करावी लागते.
ती आपल्यामध्ये 100% नाही आहे, पण त्याचं बीज आपल्यामध्ये आहे, तो गुणधर्म आपल्यामध्ये आहे, ती क्षमता निर्माण करण्यात, ते सामर्थ्य निर्माण करण्यात. जागृती हे सामर्थ्य आहे, sati हे सामर्थ्य आहे आणि हे सामर्थ्य बीजरूपात प्रत्येकात आहे. म्हणून आता बुद्धांचं म्हणणं असं असायचं की प्रत्येकात बुद्धत्व आहे, प्रत्येकजण बुद्ध होऊ शकतो. आणि म्हणून बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे प्रत्येकानं आपल्यातल्या बुद्धाला शरण गेलं पाहिजे, म्हणजे जागृतीला शरण गेलं पाहिजे, सतीला शरण गेलं पाहिजे. जागृतीला जे जे दिसतं त्याला धम्म म्हटलेलं आहे, मनोधम्म. ती प्रत्येक गोष्ट त्याला त्याच्या आधारेच आपल्याला ते बुद्ध सापडतात आपल्यातले. म्हणून असं म्हटलं, यो धम्मं पस्सती सो मंग पस्सती. बुद्धांनी असं म्हटलेलं आहे की यो धम्मं पस्सती सो मंग पस्सती. जो धम्म पाहतो, ज्याला धम्म दिसतात, जाणवतात, समजतात, धम्माचा ज्याला बोध होतो, म्हणजे अस्तित्वाचा, म्हणजे मनोधम्माचा, ह्या जीवनाचा, म्हणजे काया, वेदना, चित्त आणि माइंड, मन, मनोधम्म, या सगळ्याचा ज्याला बोध होतो तो बोध म्हणजेच बुद्ध आहे, बोधी. आणि त्याच्यामुळे बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे ह्या जागृतीला शरण आहे, शरण जाणं आहे. ह्या जागृतीला जे जे दिसतं जीवनातलं, आतलं आणि बाहेरचं, आपण हे पाहिलं, आतलं आणि बाहेरचं म्हणजे व्यक्तिगत जीवन आणि बाहेरचं जीवन, ज्याला व्यावहारिक जीवन म्हणतात, म्हणजे आपण आणि जग ह्या वेगळ्या गोष्टी नाही आहेत, ह्या इंटरकनेक्टेड आहेत. जगामुळे आपण आहोत, कारण काहीतरी आहे म्हणून आपलं अस्तित्व निर्माण झालं, उदयाला आलं आणि वाढतं, म्हणजे काहीतरी आहे म्हणून काहीतरी होतंय, प्रतीत्य समुत्पाद. तर हे सगळं आपल्याला sati जागृतीमुळे लक्षात येतं हळूहळू क्रमशः उतरल्यानंतर. तर इथं मीटिंगमध्ये आपण आल्यानंतर किंवा आपलं जेव्हा आपण व्यक्तिगत पातळीवर पण अगदी म्हणजे मीटिंगमध्ये आल्यावर किंवा आपण वर्गात बसल्यावर वगैरेच आपल्याला हे काम करायचं असं नाही. हे 24 hour 24/7 ज्याला म्हणतात, म्हणजे सतत निरंतर अखंडितपणे हे sati जागृतीचं काम आपल्याला चालू ठेवायचे. आणि त्याच्यासाठी आधी कायेमध्ये उतरायचं आहे आणि कायेमध्ये उतरण्यासाठी आपल्याला सर्वसाधारणपणे श्वासाचा उपयोग होतो. म्हणजे ही जी काया आहे, हे जे शरीर आहे, हे आतून आतमध्ये श्वास घेतं, श्वास सोडतं. त्या निमित्तानं आपण कायेच्या संपर्कात येतो. तेच फक्त कसं करायचं हे आपण अनुभवातूनच शिकणार आहोत. आता त्याबद्दल अनेक त्याला लोक ध्यानामध्ये बसवतात किंवा अनेक इतर पद्धतीनं पाहतात. आपण आनापान sati म्हणजे श्वासाची जागृती, श्वासाचं भान अशा अर्थानं पाहतो. आणि श्वासाचं भान म्हणजे काया जो जी श्वास आत घेते, बाहेर सोडते, आतमध्ये आतून आत श्वास घेतला जातो, ती जी काही श्वसन क्रिया आहे, म्हणजे आनापान म्हणजे श्वसन क्रिया जी काया करते. म्हणजे मी कधी कधी म्हणतो काया आन करते, काया अपान करते. शरीर आन करतं, शरीर अपान करतं. तर ते शरीर जे काही हे आनापानचं काम करतं नॅचरली, नैसर्गिकपणे जन्मापासून ते चालत आलेलं आहे, मरेपर्यंत चालू चालू राहील. हे जे नैसर्गिक काम चाललेलं आहे श्वासाच्या पातळीवरचं, तोच आनापान सतीचा विषय आहे की या क्षणी वर्तमानामध्ये आत्ता ह्या मोमेंटला श्वासाच्या पातळीवर काय चाललंय त्याचं भान म्हणजे आनापान sati आहे, त्याची जागृती म्हणजे आनापान sati आहे. आणि पुढे मग ही आनापान ही किंवा हे काया आनापान आपल्याला कायेमध्ये नेतं, जाणीवा, चित्त, विचार प्रक्रिया त्या प्रवाहामध्ये नेतं, म्हणजे सतीपट्ठांमध्ये नेतं. हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. हे आपण परत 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 तेच पाहतो, परंतु ते आपल्याला 100% समजेपर्यंत तेच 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 करावं लागतं. त्याला साधना म्हणतात. साधनेचा अर्थच प्रॅक्टिस आहे, repeating the same thing again and again, जोपर्यंत ते मिळत नाही. एफर्ट्स जे असतात, प्रयत्न जे असतात, जोपर्यंत आपल्याला आपला हेतू साध्य होत नाही तोपर्यंत आपल्याला ते करत राहावं लागतं.
तर हे आपल्याला शिकायचं आहे. मला वाटतं प्राथमिक पातळीवरचं एवढाच विश्लेषण पुरेसं.